नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. 12 फेब्रुवारी पासून जो चालू झालेला महाबोधी विहाराचा जो आंदोलन आहे, त्या आंदोलनाचं आज जर पाहिलं आपण तर आज ह्या दिवशी जर पाहिलं तर संपूर्ण भारतभर याचं लोट पसरलेलं आहे. आज वंचित बहुजन आघाडी मावळ तालुका वतीने त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आंदोलन पुकारलेलं आहे आणि हे आंदोलन आहे पुणे या ठिकाणी. तर त्या निमित्तानेच या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आवाहन करणार आहे. त्यांचं आवाहन काय नाही आपण ऐकू.
मावळ तालुक्यातील तमाम बौद्ध उपासकांना आवाहन करण्यात येत आहे की भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, सर्व आजी माजी पदाधिकारी या सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने बुद्धगया येथे चाललेल्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून उद्या दिनांक 12/3/2025 या ठिकाणी पुणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुणे कॅम्पमधील पुतळा येथे 11 वाजता जमायचं आहे आणि तेथून मोर्चाने कलेक्टर कचेरीवर आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. हे मावळ तालुक्यातील सर्व जनतेला मी जाहीर आवाहन करत आहे. भारतीय बौद्ध महासभा मावळ तालुका अध्यक्ष या नात्याने.
महापुरुषांच्या
पत्ता बोल.
सर्वच महापुरुषांच्या विचारांना विनम्र अभिवादन. गेले काही दिवसापासून बुद्धगया येथे विशिष्ट लोकांचं त्या ठिकाणी बौद्धांच्या स्थळावरती अतिक्रमण झालेलं आहे आणि हा मुद्दा आंतरराष्ट्रीय लेवलवरती गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर ट्रस्टी, भारतीय बौद्ध महासभा आणि राष्ट्रीय अध्यक्ष समता सैनिक दल यांच्या वतीने उद्या दिनांक 12 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी सदर मोर्चासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्वांना त्या मोर्चामध्ये सामील होण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि म्हणून मी वंचित बहुजन आघाडी मावळ तालुक्याच्या वतीने आणि भारतीय बौद्ध महासभा या सर्वांच्या वतीनं मावळ तालुक्यातील तमाम बौद्ध उपासक उपासिका यांना विनंती करतो की या मोर्चामध्ये बहुसंख्येने आपण सामील व्हायचंय आणि हा मोर्चा यशस्वी करायचा आहे.
अशा पद्धतीने पाहिलं तर आपण जो उद्याचा जो मोर्चा राहणार आहे तो मोर्चा पुणे या ठिकाणी होणार आहे आणि पुणे इथून हा जो मोर्चा बहुसंख्येने व्हावा यासाठी बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा त्यांचे पदाधिकारी असतील यांच्या वतीने हे आव्हान करण्यात आलेलं आहे की सर्व उपासकांनी उपासिकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून ते जास्तीत जास्त आंदोलन यशस्वी करावं अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी करण्यात आलं आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल कामशे.